मान्सूनपूर्व पावसामुळे राज्यभरात दाणादाण, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. घर आणि शेती पाण्याखाली, वीज पडून अनेक जण मृत्युमुखी. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, बळीराजाला कृषी तज्ज्ञांचं आवाहन. पुढील काही दिवस मान्सून कोरडा राहण्याचा अंदाज. रोहिंग्या नावाची घाण आम्हाला नकोय, नितेश राणेंचा रोहिंग्या बांगलादेशींना सज्जड दम. मत्स्यविकास मंत्र्यांच्या भाऊच्या धक्क्याला त्यांनी दिली भेट. संभाजीनगरच्या निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या घरी गबाड, घरातून अठ्ठावन्न तोळं सोनं, साडेतीन किलो चांदी हस्तगत, लाच घेताना रंगेहात अटक. निर्दयी हगवणे कुटुंबियांची पोलीस कोठडी आज संपणार. हगवणे कुटुंबाची आज पुन्हा कोर्टामध्ये सुनावणी. निर्णयाकडे सर्वांचं लक्ष.